नमस्कार, मी Atish Gaikwad, स्वागत आहे तुमचं अलिबाग मुरुड मतदारसंघातील बातम्या विशेष कार्यक्रमामध्ये. मित्रांनो, तुम्ही आजच्या विषयाचं टायटल वाचत असेल की महाडचे शिंदे गटाचे आमदार भरत शेठ गोगावले यांचे सुपुत्र विकास शेठ गोगावले यांचं नाव रायगडच्या लोकसभेच्या उमेदवारीमध्ये चर्चेत आल्याने जे ह्या रायगड बत्तीस मधून उमेदवारीसाठी ज्याचं नाव सगळ्यात जास्त आहे पुढं आहे सुनील तटकरे यांची डोकेदुखी वाढणार आहे. मित्रांनो, तुम्हाला चांगल्या पद्धतीने माहिती आहे की रायगड बत्तीसची जागा लोकसभेची जागा लढवण्यासाठी भारतीय जनता पार्टीचे धैर्यशील दादा पाटील इच्छुक होते. त्या माध्यमातून त्यांनी भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ता मेळावे, बूथ मेळावे भरपूर प्रमाणामध्ये घेतले होते. परंतु अचानक ते सगळे कार्यकर्ते मेळावे रद्द झाले आणि सुनील तटकरे यांचंच नाव महायुतीमधून पुढे आले. स्टँडिंग खासदार म्हणून त्यांना त्यांना काही आमदारांनी पाठिंबा सुद्धा दर्शवला. परंतु मित्रांनो, असं असताना जसं सुनील तटकरे यांचं नाव महायुतीतून पुढे चर्चेत आलं, तुम्हाला चांगल्या पद्धतीने माहिती आहे की माणगावचे शिंदे गटाचे कार्यकर्ते नेते राजू साबळे यांनी एक पत्रकार परिषद घेतली आणि त्यांनी सांगितलं की आमचे शिंदे गटाचे रायगडमध्ये तीन खासदार आहेत आणि सॉरी तीन आमदार आहेत आणि तीन आमदार असताना आम आमचाच ह्या लोकसभेच्या उमेदवारीवर दावा आहे. कारण की राष्ट्रवादीकडे अजित पवार गट आदिती तटकरे हे एक आमदार आहेत, तसेच भारतीय जनता पार्टीकडे एक आमदार आहे. त्याच्यामुळे तीन आमदार असलेल्या तीन आमदार असलेल्या पक्षांनीच ही उमेदवारी ज्याला मिळायला पाहिजे असं त्यांचं वैयक्तिक मत होतं. आणि त्या दृष्टिकोनातून मी सुद्धा ही लोकसभा निवडणुकीसाठी निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक आहे असं एकंदरीत त्यांनी त्या पत्रकार परिषदेत सांगितलं. आणि मित्रांनो, त्या गोष्टीला दोन तीन दिवस झाले नाही तरच सोशल मीडियामध्ये विकास शेठ गोगावले यांचे भावी खासदार म्हणून बॅनर झळकलेले आहेत, ते तुम्ही ह्या माझ्या स्क्रीनवर बघू शकता. तर मित्रांनो, तुम्हाला चांगल्या पद्धतीने माहिती आहे की लोकसभा निवडणूक ही मागच्या वेळेला शेकाप, काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस असे तिघ तिन्ही पक्ष एकत्र लढले होते आणि खासदार सुनील तटकरे झालेले होते. परंतु दोन जुलै दोन हजार चोवीस रोजी सुनील तटकरे हे सध्याचं जे सरकार आहे शिंदे सरकार आणि भाजपा सरकार याच्यामध्ये गेले आणि त्याच्यानंतर संपूर्ण गणितच मित्रांनो बदललेले आहे. खऱ्या अर्थाने भारतीय जनता पार्टी ही भारतीय लोकसभेची जागा लढवेल असं चित्र एकंदरीत होतं. परंतु आता सध्या सगळ्यात जास्त नाव जर कोणाचं चर्चेत असेल, मला वाटतं म्हसळा येथे एक सभा झाली होती, अजित पवार त्यांचे नेते तिथे आलेले होते, त्यांनी सुद्धा सुनील तटकरेच खासदार म्हणून इथले उमेदवार असतील अशी तिथे घोषणा केलेली होती. परंतु मित्रांनो, तुम्हाला चांगल्या पद्धतीने माहिती आहे की विकास शेठ गोगावले यांचं नाव आता चर्चेत आल्यामुळे एक मोठी डोकेदुखी ही सुनील तटकरे यांची होणार आहे. कारण की तुम्हाला चांगल्या पद्धतीने माहिती आहे की मागच्या वेळेला ज्या वेळेला अजित अदितीताई पालकमंत्री हटाव मोहीम चालू केली होती त्यावेळेला रायगडचे नेतृत्व हे महाडचे तीन टर्म असलेले आमदार विकास भरतशेठ गोगावले करत होते. तर मित्रांनो, भरतशेठ गोगावले आणि सुनील तटकरे हे नेहमी कट्टर विरोधक म्हणून राजकारणात लढलेले आहेत. तुम्हाला चांगल्या पद्धतीने माहिती आहे की महाड पोलादपूर मतदारसंघामधून शिवसेनेतून भरत शेठ गोगावले तीन वेळा आमदार झालेले आहेत. तसेच त्यांचे विरोधक सुनील तटकरे हे काँग्रेस राष्ट्रवादीमधून नेहमी लढलेले आहेत, त्याच्यामुळे त्यांचं कधीही भविष्य कधीही जमलेलं नव्हतं. परंतु भविष्यात अशी कधी वेळ येईल की आपल्याला सुनील तटकरे यांना महायुतीतून मदत करावी लागेल, अशा पद्धतीची सध्याची परिस्थिती ही भरतशेठ गोगावले यांच्याकडे आलेली आहे. आणि त्या दृष्टिकोनातून मित्रांनो, सध्या एवढ्या प्रमाणामध्ये रायगड बत्तीसची जागाचे रस्सीखेच चालू आहे, तर ही जागा नक्की कोणाला मिळेल याच्यावरून आता कोणीही निश्चित नाही आहे. परंतु अशाच पद्धतीने जर काही अंतर्गत वाद हे जाई जर का चव्हाट्यावर येत राहिले महायुतीमध्ये तर मात्र रायगड बत्तीसची जागा ही जिंकणे सुनील तटकरे यांच्यासाठी एक आव्हानात्मक भूमिका ठरणार आहे. कारण का आपलेच जर सहयोगी मित्रपक्ष घटक पक्ष हे जर आपल्याला अंतर्गत नाही तर बाहेर मीडियाच्या समोर येऊन पत्रकार परिषद घेऊन जर का विरोध करायला लागले तर मात्र त्याचे पडसाद हे जनसामान्यांमध्ये पडतात. आणि खरोखरच ह्यांना आतूनच जर विरोध आहे तर ह्यांना आतूनच नाही तर बाहेरूनच ह्यांना विरोध आहे तर ह्यांना मतदान होईल की नाही होईल. बबलू सय्यद भाजपचे अल्पसंख्याक महाराष्ट्र सचिव ते सुद्धा रोहाचेच आहेत, त्यांनी सुद्धा एक पत्रकार परिषद घेऊन सांगितलेले आहे की सुनील तटकरे यांना उमेदवारी देऊ नका, पाहिजे तर तुम्ही अनंत गीते जे आहेत त्यांना मतदान करा. म्हणजे भारतीय जनता पार्टीचा घटक पक्ष महायुती महायुतीमध्ये असलेले एक अल्पसंख्याक सचिव, एक महाराष्ट्र लेवलचा पदाधिकारी अशा पद्धतीच्या गोष्टी बोलतोय, जे सुनील तटकरेंना जे कंटाळून दुसऱ्या पक्षामध्ये गेलेले होते आणि सुनील तटकरेच परत आमच्या डोक्यावर जर येत असतील तर आम्ही ते कदापि सहन करणार नाही. एकंदरीत असं सर्व त्या पदाधिकाऱ्यांचं कार्यकर्त्यांचं म्हणणं आहे. मित्रांनो, सुनील तटकरे हे कशा पद्धतीने येणाऱ्या आगामी लोकसभा निवडणुकीला सामोरे जातील हे सुद्धा बघणं फार महत्त्वाचं ठरणार आहे. तसंच तुम्ही बघितलं की सध्या सुनील तटकरे हे फक्त राष्ट्रवादीतून उमेदवारी लढवत नाही आहेत त्यांच्या पक्षाकडूनच, तर राष्ट्रवादीचे दोन गट झालेले आहेत, अजित पवार गट आणि शरद पवार गट. त्याच्यामुळे ती सुद्धा नाराजी ही सुनील तटकरे यांच्या पदरामध्ये पडलेली आहे. कारण की जरी शंभर टक्के जरी मतं पहिले राष्ट्रवादीची ही एकत्र असायची, परंतु आता शंभर टक्क्यामधून एक टक्का का होईना त्या मतांमध्ये विभाजन हे अटळ आहे. त्याच्यामुळे या सहा लोकां लोकसभा मतदारसंघामध्ये, दापोली मतदारसंघामध्ये तुम्ही पाहिलं तर राष्ट्रवादीची चांगली पॉवर आहे, गुहागर मतदारसंघामध्ये सांगितलं तर राष्ट्रवादीची चांगली पॉवर आहे, परंतु ती राष्ट्रवादी कोणाची? कारण की त्याच राष्ट्रवादीचे दोन गट पडलेले आहेत आणि एक गट हा अनंत गीते यांच्यासोबत आहे, हे तुम्हाला चांगल्या पद्धतीने माहिती आहे. तसंच शिवसेनेचे शिंदे शिवसेनेचे सुद्धा दोन गट पडलेले आहेत, शिंदे गट आणि ठाकरे गट, त्याच्यामुळे त्यांच्या सुद्धा मतांचं विभाजन झालेलं आहे. मित्रांनो, खऱ्या अर्थाने जर बघायला गेलं तर एक गट्टा मतदान जर का एकच पक्ष जर का सुनील तटकरे यांच्या पाठीमागे ठामपणे उभे राहू शकतो तर तो आहे भारतीय जनता पार्टी. कारण का भारतीय जनता पार्टीचं महायुतीमध्ये विभाजन झालेलं नाही, त्यांचे दोन भाग पडलेले नाहीत, परंतु भारतीय जनता पार्टीच त्या रायगड बत्तीसच्या लोकसभा जागेसाठी इच्छुक होती, परंतु तसं मित्रांनो काही झालं नाही. बत्तीस रायगडची लोकसभेची जागा ही सुनील तटकरेला जाईल जाईल अशी सगळीकडे चर्चा आहे. आणि असं असताना तुम्हाला चांगल्या पद्धतीने माहिती आहे, पेण मतदारसंघामधून जे रविशेठ पाटील आहेत हे सुद्धा काँग्रेसमध्ये असताना, राष्ट्रवादी काँग्रेस युती असताना काँग्रेसला कशा पद्धतीने हरवलं जाईल या माध्यमातून तुम्हाला चांगल्या पद्धतीने माहिती आहे की तटकरे यांचे स्वतःचे भाऊ अनिल तटकरे हे राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेसची युती असताना ते अपक्षमधून पेण मतदारसंघामधून निवडणूक लढवलेले होते आणि तिथे रविशेठ पाटील यांचा पराभव झालेला होता आणि तो पराभव झाल्यामुळे साहजिकच राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेसमध्ये मंत्री झालेले रविशेठ पाटील हे मागे आले. आणि त्याच्यानंतर तुम्हाला चांगल्या पद्धतीने माहिती आहे की सुनील तटकरे यांचं वजन हे रायगड जिल्ह्यामध्ये वारंवार वाढत गेलं. तशीच परिस्थिती माणगाव तशीच परिस्थिती तुम्ही बघितलं तर माड मतदारसंघामध्ये सुद्धा होती. माड मतदारसंघामध्ये पण तुम्ही बघितलं तर काँग्रेसचे उमेदवार माणिक जगताप हे एकेकाली तिथे त्यांचं अस्तित्व होतं, परंतु हळूहळू त्यांचं सुद्धा अस्तित्व कमी होऊन काँग्रेसच जवळजवळ तिथं समूळ नष्ट होण्याच्या मार्गावर आहे. अलिबागचे जे आमदार होते काँग्रेसचे मधु आपले पप्पा, त्यांना त्यांनी सुद्धा भर सभेमध्ये त्यांची सुनील तटकरे यांच्या विरोधात ती नाराजी नाराजी बोलून दाखवलेली होती. परंतु मित्रांनो, असं असताना यंदाची जी निवडणूक आहे ती खऱ्या अर्थाने सुनील तटकरे यांच्यासाठी एक आव्हानात्मक भूमिका ठरू शकते. तर मित्रांनो, अशा पद्धतीने भरतशेठ गोगावले यांचे सुपुत्र विकास शेठ गोगावले यांचं सुद्धा नाव रायगड लोकसभा बत्तीसच्या उमेदवारी उमेदवारीसाठी चर्चेत आल्याने एक मोठाच पेच प्रसंग महायुतीमध्ये निर्माण होताना आपल्याला दिसत आहे. मित्रांनो, खऱ्या अर्थाने ल नक्की लोकसभा कोण लढवेल, कोण जिंकेल, कोण हरेल याच्यासाठी आपल्याला जास्त वेळ थांबायची गरज नाही. एक महिन्यानंतर हे चित्र स्पष्ट होणार आहे. मित्रांनो, अशा पद्धतीची एक छोटीशी बातमी बनवून तुमच्यापर्यंत ही माहिती पोहोचावी म्हणून हा व्हिडिओ बनवला. मित्रांनो, मला जास्त याच्यामध्ये काही सांगायचं नाही, इथेच थांबतो. जर का म्हणून असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.